Hanvatkhed येथील एका कुटुंबाचे घर भीषण आगीत जळून खाक झाले. आमदार संजय गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देत पन्नास हजारांची तातडीची मदत केली असून तीन महिन्याचा अन्नसाठा आणि अधिकाऱ्यांना त्वरित मदतीचे निर्देश दिले. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील Hanvatkhed गावात भीषण आगीची घटना घडली आहे. राहुल चव्हाण यांच्या घराला लागलेल्या आगीत संपूर्ण संसार पद्धतीचा उद्ध्वस्त झाला असून घरातील धान्य, कपडे आणि जीवनावश्यक साहित्य जळून खाक झाले. ही घटना समजताच बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी तात्काळ धाव घेतली. त्यांनी स्वतः घराची पाहणी केली आणि राहुल चव्हाण यांना पन्नास हजार रुपयाची रोख मदत दिली. याशिवाय तीन महिन्यांपुरता अन्नसाठा आणि घरगुती उपयोगाचे साहित्यही देण्यात आले. संजय गायकवाड यांनी या कुटुंबातील दोन्ही भावांच्या कुटुंबासाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची अतिरिक्त मदत लवकरच पाठवण्याचे आश्वासन दिले. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवरून बोलून सानुग्रह अनुदान त्वरित मंजूर करण्याच्या सूचना दिल्या. या मदतीमुळे चव्हाण कुटुंबातील महिलांच्या डोळ्यांतून अश्रू अनावर झाले. ग्रामस्थ आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संजय गायकवाड यांचे आभार मानण्यात आले.